बळीराजा पार्टीच्या शंकरभाऊ तडाखे यांची लातूरमध्ये दमदार एंट्री. लातूर शहरात गांधी चौकातून बळीराजा पार्टीचे लातूर लोकसभेचे उमेदवार समाजभूषण शंकरभाऊ तडाखे यांचे लातूरकर जनतेकडून ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. इडा पिडा टळणार आहे, बळीचे राज्य येणार आहे, असा आत्मविश्वास बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला. लातूरमधील लोकसभेची निवडणूक ही भाजपा काँग्रेस यांची नुराकुस्ती असून जनतेची फसवणूक ढोंगी राजकारणी करत आहे. शेती, शेतकरी, शेतमालाला हमीभाव, बेरोजगारी, आरोग्याचे प्रश्न, साखर कारखानदारांकडून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक व लातूर लोकसभेच्या मतदारसंघातील मूलभूत प्रश्नावर मी निवडणूक लढवणार असल्याचे उमेदवार शंकरभाऊ तडाखे यांनी यावेळी सांगितले. समाजातील अनेक उपेक्षित घटकांचा मला अप्रत्यक्ष पाठिंबा असून सर्वसामान्य जनता ही भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या घाणेरड्या राजकारणाला वैतागलेली असून लातूरची जनता बळीराजालाच निवडून आणणार, त्यासाठी प्रचाराचे योग्य नियोजन करण्याचे बैठकीत ठरले. या प्रसंगी लातूरमधील विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.